नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की वातावरणीय बदल सुरू झाले आहेत. चक्रीवादळ संपले आहे आणि आता चक्रीवादळाचा थोडा अंश बाकी आहे, तो पुन्हा एकदा पूर्वेकडील वाऱ्यांच्या प्रभावामुळे अरबी समुद्रात सरकणार आहे आणि अरबी समुद्रात सरकण्यापूर्वी तो पुन्हा थोडं पावसाचं वातावरण हे दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, तामिळनाडू, रायलसीमा आणि तेलंगणामध्ये वातावरण तयार करेल. त्याच वेळेस आपण बघतो उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी देखील सक्रिय होत आहेत आणि या डब्ल्यू डींचा प्रभाव जर मैदानी भागावर तयार झाला तर थोडी गारपीट काही भागात होऊ शकते. महाराष्ट्राच्या बाबतीत या अंदाजावर अजून आपल्याला बारकाईने लक्ष द्यावं लागेल. भारतीय हवामान खात्याने सध्या पंजाब आणि महाराष्ट्राच्या काही भागामध्ये थंडीची लाट दर्शवली आहे. दक्षिणी राज्यांमध्ये मेघगर्जनेचा पावसाचा अंदाज अजून कायम आहे, मात्र वादळाचा प्रभाव संपतोय. चार तारखेला थंडीची लाट वाढणार असून राजस्थान, पंजाब, महाराष्ट्र अशी ही थंडीची लाट असणार आहे. दक्षिणी राज्यात पावसाचं वातावरण अजून चारलाही कायम असण्याची शक्यता आहे. दक्षिणी राज्यातील पावसाचं वातावरण केवळ केरळपुरतं मर्यादित राहील पाच तारखेला आणि थंडीची लाट महाराष्ट्रातून थोडी कमी होईल, पण राजस्थानमध्ये संपूर्णतः थंडीच्या लाटेचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. तेच हवामान सहा तारखेला असण्याची शक्यता आहे. काल भारतामध्ये जवळपास ओरिसा, आंध्र प्रदेश, रायलसीमा, तामिळनाडू आणि केरळ या राज्यांमध्ये पाऊस झालेला आहे. वादळाचं आता डिप्रेशनमध्ये रूपांतर झालं आहे, त्यामुळं सध्या दित्वाह चक्रीवादळाचा प्रभाव संपलेला आहे. आपण बघतो दित्वाह चक्रीवादळाची शेवटची परिस्थिती काल होती आणि आज ते जवळपास संपुष्टात आलेलं आहे. सध्या भारतामध्ये ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या सिस्टम अस्तित्वात आहेत त्यामध्ये उत्तर भारतात डब्ल्यू डी आणि डिप्रेशनच्या स्वरूपात थोडं वातावरण तामिळनाडूवर होतं. आता मात्र हे दोन्ही सिस्टम काही अंशाने कमजोर आहेत. मात्र महाराष्ट्रावर अरबी समुद्रातील काही वातावरणाचा प्रभाव पडून ढगाळ परिस्थिती निर्माण होते आहे. काल चेन्नईमध्ये मोठ्या प्रमाणात वॉटर लॉगिंग झालेलं होतं, मो पाण्याचा प्रभाव निर्माण झाला होता, त्यामुळे काल देखील मोठं पावसाचं प्रमाण चेन्नईमध्ये आपल्याला बघायला मिळालं. याचा मुख्य प्रभाव हा रायलसीमा आणि तामिळनाडूच्या काही भागामध्ये आणि कर्नाटकमध्ये देखील जाणवत होता. दित्वा चक्रीवादळाचा प्रभाव हा सुरुवातीला बंगालच्या उपसागराच्या अंतर्गत भागात बराच काळ राहिला, त्यामुळे भूभागावर तसं कमी नुकसान झालं असलं तरी देखील तामिळनाडू आणि रायलसीमा राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे. आता या डिप्रेशनचं या ठिकाणी साधारण केंद्र आहे आणि हे कमजोर होऊन हलक्या स्वरूपात पूर्वेकडील वाऱ्यांमुळे हे भूभागावर येऊन अरबी समुद्राच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. दित्वा चक्रीवादळाचा तामिळनाडू, आंध्र प्रदेश आणि रायलसीमा या राज्यांवर मोठ्या प्रमाणात परिणाम झाला. काही ठिकाणी दोनशे मिलीमीटरपर्यंत पाऊस चोवीस तासात पडलेला आहे. त्यामुळे या विभागात अतिवृष्टीची नोंद झालेली आहे. सर्वच मॉडेलने आता हे वादळ संपल्याचं जाहीर केलं आहे, तर त्याचा अंश हा थोडा अरबी समुद्राच्या दिशेने सरकत असल्यामुळे पुन्हा केरळ, तामिळनाडू, दक्षिण कर्नाटक भागामध्ये हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. तामिळनाडू राज्यात या भागावर याचा अधिक परिणाम जाणवला. जवळपास दोनशे ते तीनशे मिलीमीटर पाऊस या ठिकाणी छत्तीस तासात झाला आहे. चक्रीवादळ संपलं आहे. आता चेन्नईच्या दरम्यान केवळ कमी दाबाचा एक प्रभाव आहे. थंडीच्या प्रमाणात आपण बघतो की तीन तारखेला आज बऱ्यापैकी थंडी महाराष्ट्रामध्ये आहे. यामध्ये प्रत्येक दिवशी वाढ होणं अपेक्षित आहे. त्यामुळे उत्तरेकडून महाराष्ट्राच्या थंडीचं प्रमाण वाढेल. दक्षिणेकडून पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकणात थोडं थंडीचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे. परंतु या ठिकाणी थंडीचं प्रमाण नऊ तारखेपासून वाढायला सुरुवात होईल. संपूर्ण महाराष्ट्रात जोरदार थंडी आपल्याला नऊ तारखेपासून पुढे वाढताना दिसेल. बारा तारखेपासून किंवा अकरा तारखेपासून कडाक्याची थंडीची लाट महाराष्ट्रामध्ये असणार आहे. आपण बघतो की पावसाच्या स्वरूपामध्ये जी एफ एस मॉडेलने कुठल्याही प्रकारचा वाढीव अंदाज दिलेला नाही, परंतु थोडं पाच तारखेला दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात ढगाळ परिस्थितीचा अंदाज दिला आहे. साधारण सहा तारखेपर्यंत अंदाज असेल. सात तारखेपासून पुन्हा निरभ्र अशा प्रकारचं आकाश महाराष्ट्रामध्ये जाणवण्याची शक्यता आहे. आपण जर ई सी एम डब्ल्यू मॉडेलचा धावता अंदाज बघितला तर या ठिकाणी केवळ किरकोळ अशा प्रकारचं दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रामध्ये वातावरण पुढील दोन दिवस राहण्याची शक्यता आहे सहा तारखेपर्यंत, अतिशय शेवटच्या टोकाला. आणि एकूणच आपण दोन्ही समुद्रांमध्ये बघतो की ढगाळ वातावरण, थोडं पावसाळी वातावरण असणार आहे, परंतु महाराष्ट्राच्या किंवा भारताच्या भूभागावर त्याचा प्रभाव कमी राहील. आता उत्तर भारतात येणारे डब्ल्यू डी फार महत्त्वाचे आहेत. जर डब्ल्यू डी प्रभावी झाले तर थंडीचं प्रमाणही वाढेल आणि उत्तर भारतात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. परंतु डिसेंबरमध्ये भारतीय हवामान खात्याने दिलेल्या अंदाजाचा विचार करता थंडीचं प्रमाण हे मध्य भारतावर अधिक राहण्याची शक्यता आहे. जे एफ एस मॉडेलने अठरा ते सोळा अंश सेल्सिअसपर्यंत तापमान सध्या महाराष्ट्रामध्ये दाखवलं आहे. अठरा तारखेपर्यंत अंदाज बघतो तेव्हा आपल्याला किरकोळ परिस्थिती थोडी रत्नागिरी आणि सांगली कोल्हापूरमध्ये दिसते. फारसं पावसाळा तर महाराष्ट्रात असणार नाही, परंतु केरळ तामिळनाडूमध्ये रायलसीमामध्ये पावसाच्या ॲक्टिव्हिटी जे एफ एस मॉडेलने दाखवल्या आहेत. ई सी एम डब्ल्यू मॉडेलने देखील दक्षिण भारतात अजून पावसाचा अंदाज कायम ठेवला आहे. नवीन डब्ल्यू डी सक्रिय होत आहेत, त्यामुळे नेमकी मैदानी भागात किती वातावरण तयार होतं आहे हे आपल्यासाठी महत्त्वाचं आहे. दक्षिण भारतात पाऊस राहिला तरी देखील मध्य भारतामध्ये लवकरच डिसेंबरच्या दहा तारखेनंतर कडाक्याच्या थंडीची लाट येण्याची देखील शक्यता आहे. चक्रीवादळ संपलं आहे. आता एक छोटा कमी दाब चेन्नईच्या दरम्यान असून आता याचा प्रभाव संपेल. पूर्वेकडील वाऱ्यांचा प्रभाव आहे, त्यामुळे हे संपूर्ण उरलेला वादळाचा अंश हा दक्षिणी राज्यांवरून अरबी समुद्रात सरकण्याची शक्यता आहे. आणि ही प्रक्रिया कशी घडते ते आपण समोर बघतो, कारण आता चक्रीवादळ संपलंय, परंतु जो काही थोडाफार अंश त्याचा शिल्लक आहे तो हळूहळू दक्षिणेतील सर्व राज्यांवर सरकेल ढगाळ स्वरूपामध्ये आणि पावसाच्या स्वरूपामध्ये. त्याचा थोडा हलका प्रभाव महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यातही सांगली कोल्हापूरच्या दरम्यान हलक्या स्वरूपामध्ये थोडं लातूर, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये चार तारखेला ढगाळ परिस्थिती किंवा हलकं पावसाळी वातावरण देखील तयार होण्याचा अंदाज आपण काल बघितलेला होता. आज मात्र या ठिकाणी केवळ ढगाळ परिस्थिती निर्माण होईल असाच अंदाज देण्यात आलाय. गोव्यापर्यंत याचा प्रभाव आहे, त्यामुळे तुरळक पावसाचा प्रभाव पश्चिम महाराष्ट्रात चार पाच तारखेला तयार होऊ शकतो. हे वातावरण ढगाळ स्वरूपात साताऱ्यापर्यंत किंवा पुण्यापर्यंत देखील पाच तारखेला पोहोचण्याची शक्यता आहे. पावसाळी प्रभाव किरकोळ स्वरूपात काही ठिकाणी असण्याची शक्यता आहे. सांगली जिल्ह्यात मात्र पाच तारखेला हलक्या पावसाची शक्यता आहे. हे वातावरण संपूर्णपणे अरबी समुद्रात सरकून जाणार आहे. सहा तारखेला हलकी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात राहील, त्यामुळे थोडं थंडीचं प्रमाण या भागात कमी होईल, परंतु सात तारखेपासून पुन्हा थंडीचं प्रमाण वाढण्यास वातावरण अनुकूल होईल. आपण साधारण बघतो सात तारखेपासून महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण वाढेल आणि बहुतांश भागात विदर्भातून म्हणजे गोंदियातून दहा अंश सेल्सिअसपर्यंत थंडी आपल्याला दिसणार आहे आणि थंडीची लाटच सात तारखेपासून पुन्हा सक्रिय होणार आहे. पावसाळी वातावरण, ढगाळ वातावरण संपून जाणार आहे. सर्वांसाठी एक सूचना आहे, पुढील तीन दिवस मी आउट ऑफ स्टेशन असल्यामुळे, म्हणजे मी बाहेरगावी जात असल्यामुळे मला संध्याकाळचा व्हिडिओ टाकता येणार नाही. त्यामुळे उद्यापासून पुढे दोन तीन दिवस केवळ सकाळचा व्हिडिओ छोट्या स्वरूपामध्ये येईल आणि संध्याकाळचा व्हिडिओ प्रसिद्ध नाही होणार. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.